Kavita Patil रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय भन्नाट असे 30 किचन जुगाड पाहणार आहोत. पहिला, घरगुती व इलेक्ट्रिक जुगाड. रिमोटची बॅटरी सेल झाली तर बॅटरी मागे ॲल्युमिनियमची फॉईल ठेवायची. चार्जिंग पिन आत अडकली तर टूथपिकला टेप लावून सहज बाहेर काढता येते. मोबाईल स्टँड नाही, कपड्यांचा क्लिप किंवा चष्म्याचं कव्हर वापरा. लाईट गेली तर पारदर्शक पाण्याच्या बाटलीवर मोबाईल टॉर्च ठेवा. वायफाय स्लो असेल तर मोबाईल फ्लाईट मोड लावा आणि पुन्हा बंद करा. किचन जुगाड. फ्रीजमधील वासटवाणे वास घालवायचा असेल तर कॉफी पावडर आणि बेकिंग सोडा ठेवा. टोमॅटो प्युरी पटकन होण्यासाठी गरम पाण्यात 2 मिनिटं ठेवले की साल सुटते. कांदा चिरताना डोळ्यात पाणी येऊ नये यासाठी चाकूला आधी थोडं लिंबू चोळा. बटाटे पटकन सोलायचे आहेत, उकडल्यावर थंड पाण्यात टाका, साल सहज निघेल. कढई काळी पडली तर मीठ आणि लिंबाने घासलं की नवीन सारखे होते. आता यानंतर कपडे आणि घरकामातील काही जुगाड पाहूयात. झीप तुटली तर की रिंग लावा, झीप पुन्हा चालेल. बुटांना दुर्गंधी येते, रात्रभर वर्तमानपत्राचे तुकडे ठेवा. आरशावर धुकं चढतंय, शेविंग क्रीम लावून पुसा. कपडे लवकर वाळावेत म्हणून फॅनखाली हँगर टांगून त्यावर टॉवेल ठेवा. इस्त्री नाहीये, कपड्यावर गरम पाण्याची बाटली फिरवा. यानंतर पाहूया क्लिनिंग जुगाड. टॉयलेटमध्ये दुर्गंधी नाहीसे करायची असेल तर छोट्या डब्यात बेकिंग सोडा ठेवा. नळावर पांढरे डाग आले तर व्हिनेगरने घासलं की डाग गायब होतात. खिडकीवर डास जमतायत, कोरड्या ऑरेंजच्या साली जाळा, धूर पसरवा. भिंतीवरील पेन्सिल, क्रेयॉनचे डाग टूथपेस्ट लावून पुसले की नाहीसे होतात. टाईल्सची चमक वाढवायला बेकिंग सोडा आणि लिंबाचा रस वापरा. यानंतर पाहूया मोबाईल आणि टेक जुगाड. इयरफोन गुंता होतो, जुनी ATM card salt करून गुंडाळा. मोबाईलचा आवाज कमी आहे, ग्लासात ठेवला की आवाज वाढतो. मोबाईलवर टायपिंग जलद करायचं आहे, टायपिंग वापरा. व्हिडिओ बघताना स्टँड नाही, जुना CD केस वापरा. मोबाईल कॅमेरा लेन्स घाण असेल तर कान साफ करण्याची काडी वापरा. यानंतर पाहूया दैनंदिन लाईफ जुगाड. प्रवासात बूट ओले झाले तर आत वृत्तपत्र ठेवा, लवकर सुकतात. बॅगेत वास येतो, कपड्यामध्ये साबणाची वडी ठेवा. चष्मा घसरतोय, कानाच्या भागाला थोडं पारदर्शक नेल पॉलिश लावा. पोटात जडपणा वाटला तर कोमट पाण्यात थोडं आलं टाका आणि प्या. उन्हाळ्यात गार पाणी हवंय, बाटली ओल्या कपड्यात गुंडाळा आणि पंख्याखाली ठेवा. कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला.